गुरुवार तेरा मार्च दोन हजार पंचवीस. संत लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यांना म्हणाला, मागा म्हणजे तुम्हास दिले जाईल, शोधा म्हणजे तुम्हास सापडेल, ठोका म्हणजे तुमच्यासाठी उघडले जाईल. कारण जो मागतो त्याला मिळते, जो शोधतो त्याला सापडते व जो ठोकतो त्याच्यासाठी उघडले जाते. आपल्या मुलाने भाकर मागितली तर त्याला धोंडा देईल आणि मासा मागितला तर त्याला साप देईल, असा तुमच्यामध्ये कोण माणूस आहे? मग तुम्ही वाईट असताही आपल्या मुलाबाळांना चांगले देणग्या देणे तुम्हास समजते, तर तुमच्या स्वर्गातील पित्याजवळ जे तुम्ही मागतात त्यांनी तो किती विशेष करून चांगल्या देणग्या देईल. याकरिता लोकांनी जसे तुमच्याशी वागावे म्हणून तुमची इच्छा आहे तसे तुम्हीही त्यांच्याशी वागा, कारण नियमशास्त्र व संदेष्ट्यांचे ग्रंथ हेच होत. चिंतन. परमेश्वर आपणास आपल्या जीवनासाठी आवश्यक असलेल्या सर्व गोष्टी देतो. आपण सतत परमेश्वरावर विसंबून राहावे अशी त्याची इच्छा आहे. आजच्या पहिल्या वाचनात आपण पाहतो की एस्तेर विश्वासाने परमेश्वराचा धावा करते आणि तिची प्रार्थना ऐकण्यात येते. एस्तेर पूर्णपणे परमेश्वराला शरण जाते आणि आपली भिस्त परमेश्वरावरच ठेवते. तिच्या विश्वासामुळे परमेश्वर तिचे गाहाणे ऐकतो. प्रभू येशू आजच्या शुभवर्तमानाद्वारे आपणास आश्वासन देतो की परमेश्वर आपली प्रार्थना ऐकेल. मागा म्हणजे तुम्हास दिले जाईल, शोधा म्हणजे तुम्हास सापडेल आणि ठोका म्हणजे तुमच्यासाठी उघडले जाईल. जे विश्वासाने स्वर्गीय पित्याजवळ मागतात त्यांना तो विशेष करून सर्व चांगल्या देणग्या देईल. परमेश्वर हा देणारा परमेश्वर आहे, म्हणून आपण विश्वासाने मागितले पाहिजे. खऱ्या विश्वासाची प्रार्थनेची परमेश्वराजवळ पोचते. आपल्या सर्वांसाठी आपण मागत असत परमेश्वर आपणास सुवर्ण नियमाच्या देखील आठवण करून देतो व सांगतो की लोकांनी जसे तुमच्याशी वागावे म्हणून तुमची इच्छा आहे तसे तुम्हीही त्यांच्याशी वागा. आपल्या वागणुकीतूनच आपला स्वभाव व्यक्त होत असतो. निर्मळ आणि स्वच्छ अंतःकरण परमेश्वराला सतत प्रसन्न करते आणि परमेश्वर आपली प्रार्थना ऐकतो.